धुळगाव येथे लाडकी बहीण योजनेचे शिबिर संपन्न महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शहरासह ग्रामीण भागात प्रभावीपणे राबवली जात असताना ग्रामीण भागातील शेतकरी शेतमजुरांना लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी येणाऱ्या अडचणी लक्षात घेता येथील सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग शेळके यांच्या प्रयत्नाने धुळगाव येथे माझी लाडकी बहीण शिबिर घेण्यात आलं या शिबिरात हजारो महिलांनी सहभाग घेऊन ऑनलाईन फॉर्म भरले यावेळी या शिबिरात प्रमुख अधिकारी म्हणून पंचायत समितीचे ज्ञानेश्वरजी शेवाळे बालविकासच्या अधिकारी वंदना शिंपी विस्तार अधिकारी सूर्यवंशी पोस्ट ऑफिसचे वानखेडे साहेब तलाटी धरमाळे तात्या पुरवठा विभागाचे ठाकरे साहेब यांचा ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सौ वंदना गायकवाड ग्रामविकास अधिकारी वडितके व सदस्यांनी तसेच पांडुरंग शेळके यांनी शिबिरार्थी अधिकाऱ्यांचा सत्कार केला यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात मार्गदर्शन करून ऑनलाईन फॉर्म भरण्यात आले यावेळी महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते अंगणवाडी सेविका व अशा सेविका यांनी या, या शिबिरात सहभाग नोंदवून महिलांना ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी व कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी मोलाचं योगदान दिलं मुख्यमंत्री तीनशे पंधरा फॉर्म ऑनलाईन आपल्याकडे आलेले आहे त्या सर्व फॉर्मची आपण छाननी केली आहे त्यापैकी चौतीस हजार तीनशे अडतीस फॉर्म हे पात्र ठरलेले आहेत आणि उर्वरित जे पार्शली रिजेक्टेड आहे त्यावरही काम करण्याचं काम जोरात चालू आहे रिजेक्टेड फॉर्म अगदी नगण्य आहे त्यामुळं सर्व माझ्या माता भगिनींना असं म्हणणं आहे की घाबरून न जाता या योजनेचा हो जास्तीत जास्त लाभ घ्या धन्यवाद